हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अकरा वाजलेले आहेत, सगळी कामं उरकून झालेली आहे, चहा नाश्ता वगैरे पण झाला आहे माझा आणि हे गेलेले आहेत ऑफिसला. पाऊस छान चालू आहे, रात्रीपासून पाऊस थांबलेलाच नाही, म्हणजे तरी कंटिन्यू चालूच आहे असं. आणि आता बनवणार आहे जेवण. तर जेवण बनवून मला थोडीशी साफसफाई करायची आहे. म्हणजे बाहेरचं तर तुम्ही बघितलं याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, बाहेरची झाली होती क्लिनिंग, तर आज म्हटलं थोडीशी वरची सगळी साफसफाई करायची आहे, तर ते सगळं आज काढणार आहे. पण पहिल्यांदा जेवण करून घेते, म्हणजे मग जेवण रेडी असलं की मध्ये मध्ये काही हे राहत नाही आणि मग प्रथम आल्यानंतर त्याला भूक लागते, मला पण भूक लागते. जेवण रेडी असलं की मग पटकन दिवसभर साफसफाई करायला मी मोकळी होईन. आणि संध्याकाळचं पण मग मी जास्तच आज क हे करून ठेवणार आहे, भाजी जास्त करून ठेवणार आहे. तर भाजी म्हणजे कालवण बनवणार आहे अंड्याचं मसाला वाटून. तर अंड्याचं कालवण मग दोन्ही टाईम होऊन जाईल, सकाळी आत्ता पण आणि संध्याकाळला पण, भाकरी आणि भात बस. तर ते सगळ्यात पहिल्यांदा करून घेते. जेवण एकदा केलं की मग काही झंझट उरत नाही मागे असं. आणि चला बाकी दिवसभरात जे काही होईल ते शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. आणि इथे थोडी थोडी माझी केसं पिकली आहेत, माझी केसं खूप लवकर पिकतात आणि मेहंदी लावायची आहे, म्हटलं लावीन आता, तर पिकली आहेत केस म्हणून मी असा कॅमेरा धरला आहे. <laughs> चला उरकते आणि तुमच्यासोबत शेअर करते. वरचं सामान काढून घेतलंय, म्हटलं पहिल्यांदा नाही सगळं वरचंच करून घेऊया. आज हे पूर्ण सगळे आधी हे काढलं नाही, वरचं काढून घेतलंय. वरचं हे सगळं आहे ना मी आता घासून घेणार आहे. जे सगळं रिकामं रिकामं जेवढं आहे ना ते सगळं घासून घेणार आहे. आणि ह्या बरण्या ओल्या कपड्याने पुसून ह्या परत ठेवून देईन. मसाला वगैरे आणि याच्यामध्ये आहे ना ही मिरची पावडर आहे आणि ह्याच्यामध्ये ना गावची राई आहे, ही भरपूर झाली होती तर ती घेऊन आली, ती राई आहे. आणि बाकी मसाला तर खालच्या बरणीत आहे, नंतर काढेल. बाकी याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे कुरडया पापड्या वगैरे जे काय असतात ते आणि शेवया थोड्याशा, सगळं थोडं थोडंच घेऊन येते, कारण की जास्त कोण खात नाही, त्याच्यामध्ये थोडं थोडं पुरून जातं सहा महिने वगैरे. परत गेल्यानंतर आई देतेच, त्यामुळे थोडं थोडंसंच आणलेलं आहे. बस आता हे सगळं करून घेते पहिल्यांदा वरचं, आता ट्रायपॉटला लावते आणि मग दाखवते तुम्हाला.
तर जनरली ट्रॉल्या असल्यामुळे एवढी सहसा घाण होत नाही, पण काय होतं चिमणी न बसवल्यामुळे ना चिकट फोडणीचं वगैरे खूप उडतं. तरी एक्झॉस्ट पंखा आहे पण तरी पण फोडणीचं वगैरे खूप उडतं, जाळी जळमाटं खूप होतात, धूळ भरपूर येते. पण ट्रॉल्या असल्यामुळे एक फायदा होतो की ट्रॉल्यामध्ये एवढी धूळ जात नाही. पण काय होतं कात्रीने जे असतात ना ते जाळं तयार करायला सुरुवात करतात, त्यामुळे दर महिन्याला मला वरती आहे ना साफ करावंच लागतं. आणि मला एक ती हॉबी पडलेली आहे की दर महिन्याला मी किचन हे क्लीन करतेच करते. आणि घरात बसून तशी जास्त काही कामं नसतात, तर कमीत कमी घर तर मी स्वच्छ ठेवू शकतो आपण. तर म्हणून मग मी काय करते, नेहमी असं एकदम अंगावर पडेल एवढं सगळं काम काढत नाही,
जसं जमेल तसं करते, थोडं थोडं करते. कधी कधी जर वाटलं मूड असला आणि वाटलं की करावं असं, तर मग एका दिवसात पण मी घर साफ करून घेते पूर्ण, लवकर करते मग ते घर साफ करायला सुरुवात. तर आज मी थोडीशी उशिरा केलेली आहे, दुपारी लागली आहे मी हे सगळं करण्यासाठी. तर म्हटलं बघूया जेवढं होईल तेवढं करूया आज.
नाहीतर मग उद्या परवामध्ये होऊन जाईल. तर बघते आता ही सगळे पहिल्यांदा भांडी घासून वाळत ठेवते. जेवणाचा तर काही त्रास नाही आहे, जेवण करून घेतलेलं आहे दोन्ही टायमाचं, त्यामुळे थोडासा उशीर झाला तरी चालेल, पण आज पूर्ण किचन क्लीन करण्याचा विचार आहे. आता घासून तर झालेलं आहे सगळं, जेवण पण घेतलं आहे. प्रथम गेलेलं आहे ट्युशनला. आता वरती जी जाळे जळमाटं कात्रीनी खूप जाळं करतात तर ते बंद असल्यामुळे तर ते सगळं सगळं मी झाडून घेतलेलं आहे आणि साबणाचं पाणी करून लगेच पुसून देखील घेणार आहे.
इथे भांडी घासून झालेली आहेत. लाईट लावली कारण की अंधार खूप आहे बाहेर पावसामुळे. तर घासून झाली एवढी सगळी भांडी, वाळून पण झालीत. आता वरचं पुसून पण घेतले मी, हे सगळं पुसून घेतले आणि दूध गरम करायला ठेवले, चहा ठेवते. काचेची भांडी इथेच ठेवली धुवून. आणि आता फक्त हे सगळं पुसून घेते. वरचं पुसून झाले, हे पुसते आणि मग लावते सगळं.
आणि पुसून झाल्यानंतर मी काय करते, झुरळांसाठी हीट अँटीरोट जेल वापरते, ज्याने झुरळ अजिबात होत नाही. त्याचे एक एक डॉट वरती सगळीकडे टाकून ठेवते. जेव्हा कधी मी पुसून घेईल तेव्हा याच्यामध्ये अजिबात म्हणजे अजिबात झुरळ होत नाहीत घरात.
तर आज आहे ना प्रथमला नाश्त्याला पा चीज पापड रोल बनवून देणार आहे. पहिल्यांदाच ट्राय करते मी ही रेसिपी. जर चांगली झाली तर मग नेक्स्ट टाईम तुमच्यासोबत शेअर करेन. त्याला खूप भूक लागली, तो ट्युशनवरून आलेला आहे. म्हटलं मम्मी मला काहीतरी खायला करून दे, तर मग मी आता त्याला चीज पापड रोल बनवून देते. आणि मग थोडंसं अजून बाकी आहे क्लिनिंग, तर त्या कामांना सुरुवात करते. तोपर्यंत चहासुद्धा घेतो आम्ही दोघंजणं. आणि मगाशी जो व्हिडिओमध्ये तुम्ही पक्षी बघितला तो वेगळाच पक्षी कुठला तरी सक दुपारी आला होता. मी खायला ठेवते चिमण्यांना, तर त्या खायच्या दृष्टीनेच आला असावा बहुतेक. आणि चिमणी नव्हतीच ती, कम कन्फर्म चिम चिमणी नव्हती ती. तर तुम्हाला जर कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की कोणता पक्षी होता तो. आणि चिमणीसारखा खूप मोठा आवाज होता त्याचा. तर आणि थांबला पण एक अर्धा सेकंदभर थांबला असेल तो बस, आणि उडून गेला. आता इथे माझे चीज पापड रोल बनवून रेडी झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेत. आणि प्रथमला खायला देते, मी सुद्धा टेस्ट करून बघते, प्रथम सांगेल का कसा झाला आहे तो. आणि चला पटकन पुढच्या कामांना सुरुवात करते.
आणि अजून एक म्हटलं ह्या चण्याच्या डाळीचा जो पापड आहे माझ्याकडे मोठ्या साईजचा, तर त्याचं पण करून बघूयात. तर त्याचंसुद्धा मी एक करून बघितलेलं आहे. जर चांगली झाली ना तर मी नक्की तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन ही रेसिपी.
खाल्लास?
हम्म, चांगलं आहे.
कसं झालंय? झालंय चांगला? आणि ह्याला मेयोनीज सोबत खातात, मेयोनीज किंवा सॉस सोबत.
सॉस
मस्त आहे.
सॉस आण.
आणि बऱ्यापैकी वेळ होता माझ्याकडे. प्रथमच्या पप्पा पण उशिरा येणार होते. जेवण पण काही करायचं नव्हतं, कारण की मी अंड्याचं कालवण सकाळी बनवून ठेवलं होतं. भाकरी तांदळाच्या विकत आणणार होते आणि भात लावला होता. तर म्हटलं चला एकाच दिवशी सगळं करून टाकूया, कंटाळा पण काही आला नव्हता. आणि म्हटलं परत मग दोन दिवसावर गेलं की ते कंटाळा आला की मग ते तसंच राहील, तर आज करूनच टाकूया. यावेळेला मी काय केलं, ट्रॉल्या मी धुतलेल्या नाही आहेत काढून, मी साबणाचं पाणी करून पुसून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या. कारण की परत मला श्रावणामध्ये किंवा गणपतीच्या गणपतीच्या टायमाला मला पुरं परत हे सगळं घर साफ करावंच लागणार आहे. तर यावेळेला मी धुतलेल्या नाही आहे ट्रॉल्या आणि त्याच्यामध्ये मी नेहमी पेपर किंवा हे ट्रॉली मॅट टाकल्यामुळे तुम्ही बघता इथे अजिबात त्या घाण झालेल्या नाही आहेत, अगदी स्वच्छ आहेत. तर साबणाचं पाणी करून छान पुसून घेतल्यात मी सगळ्या ट्रॉल्या. त्यातली भांडी घासून टाकलेली आहेत. जी रोजची भांडी आहेत ती घासलेली नाही आहेत, जी कधी वापरत नाही ना ती शक्यतो मी घासून टाकलेली आहेत. त्यामुळे कामंसुद्धा माझे पटपट आवरली. तर आता काय करते, हे सगळं ट्रॉली मॅट वगैरे लावून घेते, पेपर टाकून घेते. ट्रॉल्या बऱ्यापैकी सगळ्या पुसून झालेल्या आहेत माझ्या, फक्त आता मला भांडी लावायची बाकी आहेत ती. ताटं ही मगाशी मी घासून ठेवली होती, ती वाळली, ती लगेच लावून टाकली. असं थोडं थोडं काढलं आणि थोडं थोडं लावलं ना मग एकदम पसारा पडत नाही. त्यामुळे आता मला फक्त काय राहिलेलं आहे, खालचे जे हे जे डबे आहेत हे मला घासायचे पूर्ण, कारण हेच राहिलेत फक्त घासायचे. डबे काढते, रिकामे करते आणि घासून मग वाळत घालते. आणि राहिले ह्या बरण्या, बस एवढे हे दोनच शेल्फ राहिलेत, एक डब्यांचं आणि हे बरण्यांचं. बरण्या पण मी काय करणार आहे, वरच्यावर साबणाचा हात करून सगळ्यांना मी पुसून घेणार आहे.
व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवत नाही बसली, कारण की काय होतं व्हिडिओमध्ये जर सगळं दाखवत बसली ना मी तर खूप जास्त लेट होतं आणि मग कामं पण लेट होतात. व्हिडिओ करायचा नसला ना तर पटापट पटापट सगळं आवरता येतं. आणि व्हिडिओ करायचं म्हटलं ना की मग तर सगळं प्रत्येक वेळेला कॅमेरा त्या अँगलने धरावा लागतो, म्हणजे तसा लावावा लागतो ट्रायपॉडला, आणि खूप म्हणजे खूप जास्त वेळ होतो व्हिडिओ करायला गेलं की. आणि तसंही मी बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत किचनची क्लिनिंग शेअर केलेली आहे. परत मग जेव्हा गणपतीला डीप क्लिनिंग करेन त्यावेळेला मी नक्की व्हिडिओ परत पुन्हा एकदा शेअर करेन. त्यामुळे कामं उरकायच्या हिशोबामध्ये मी जास्त काही तुम्हाला दाखवत बसले नाही, असं होतं. आणि एवढी मेहनत घेऊन एवढं सगळं व्हिडिओ करून हे करून पण जेवढे पाहिजे तेवढे व्ह्यूज येत नाही आहेत, काहीच नाही आहे, असं होतंय सगळं. त्यामुळे मूड पण थोडासा ऑफ होतो की एवढी मेहनत करा, तो व्हिडिओ बनवा, सगळ्या अँगलने कामांना उशीर होतो आणि मनासारखी व्ह्यूज पण येत नाही, त्यामुळे थोडासा मूड ऑफ होतो. म्हणून म्हटलं जाऊ दे, घेते पटापट कामं उरकून. मग कामं उरकून घेतली पटापट, सगळे झाले आता सगळं, थोडंसं राहिले ते पण आता करून घेते. चला, डबे इथे घासून वाळत घातलेत, त्यातलं सामान सगळं इथे काढून ठेवलंय आणि ट्रॉली वगैरे पुसून खाली पण सगळं छान पुसून घेतलंय, स्वच्छ झालंय सगळं एकदम. आता लावते थोड्या वेळाने वाळल्यावर. आता राहिले फक्त हे हे तर मला असं विचार आहे की या बरण्या ना पुसून घ्याव्यात फक्त ओल्या कपड्याने. तसे मी घासत नाहीच, जशी रिकामी होईल तशीच घासते, कारण की एवढं सगळं काढायचं म्हटल्यावर खूप ताप होतो डोक्याला. तेवढं वाटीत छोटे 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 काढावं लागतं, त्यापेक्षा पुसून घेतलेलं बरं पडेल. मग आता तेच करते, पुसून घेते सगळं.
झालेलं आहे लावून वगैरे सगळं आणि फायनली क्लिनिंग डन झालेली आहे माझी, फायनली सगळी चकाचक अगदी. त्यात परत पेपर टाकले नवीन सगळे. पेपर असले ना की बरे पडतात, म्हणजे माझे काढून आहे ना फेकून देता येतात पेपर नंतर ह्याच्यापेक्षा. चला सगळं झालेलं आहे आता. आता जेवून घेतो, कारण की आहे ना साडे दहा वाजत आलेले आहेत, त्यामुळे डब्बे घासून सगळे सगळं सामान लगेच त्याच्यामध्ये भरून टाकले. बघा सगळं सामान भरले ज्याचे त्याच्यामध्ये, घासून पुसून व्यवस्थित लावले डबे. लावून टाकते आता पटकन. फायनली सगळं झालेलं आहे. आणि हे जे आहे ना हे पण मी पुसून घेतलंय सगळं, साबणाचं पाणी करून हे पण लगेच सगळं पुसलंय. आणि ही पण सगळी क्लिनिंग करून टाकलेली आहे, डीप क्लिनिंग केली आहे. याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकेन, या व्हिडिओबरोबर नाही टाकणार. हे जे मी वीकली जे क्लिनिंग करते डीप, तर त्याचा व्हिडिओ मी सेपरेट टाकेन. चला आमचं जेवण वगैरे झालेलं आहे सगळं फायनली आवरलं आहे. आता वाजले अकरा, अकरा नाही सव्वा अकरा झालेले आहेत. आणि प्रथमचे पप्पा अजून आलेले नाही आहेत, तर ते येणार नव्हते लवकर, म्हणूनच मी हे सगळं काम करायला घेतलं. म्हटलं ते येईपर्यंत होऊन जाईल, तशी काही झोप वगैरे तर काही एवढं लवकर येत नाही, त्यामुळे. तर आता आज फायनली सगळं किचन आवरून झालेलं आहे. तर आता वाजलेले आहेत बरोबर पावणे बारा वाजलेत आणि प्रथमचे पप्पा आत्ता आलेले आहेत. आता त्यांना जेवायला देते आणि आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि किचनची क्लिनिंग जी आहे ती मी डीपली शेअर केलेली नाही आहे तुमच्यासोबत, पुन्हा केव्हा तरी करेन, कारण की मला आवरायचं होतं एका दिवसात सगळं आणि व्हिडिओ शूट करत बसले तर मग होत नाही, त्यामुळे. चला तर फायनली माझं किचन क्लीन झालेलं आहे आणि मला फार बरं वाटतंय किचन क्लीन झाल्यानंतर. आणि सगळं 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 क्लीन झालेलं आहे अख्खं घर. बस आता फक्त विंडो आणि हा जाळीचा डोर राहिला आहे, त्या दिवशी सांगितलं तुम्हाला ते, त्या दोनच गोष्टी राहिलेल्या आहेत क्लिनिंगमध्ये बस. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा दिसेल. चला आणि आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री.